आधी तिच्या बरगड्यांमध्ये चाकू भोसकला. ती मेल्याची खात्री पटताच तिथून तो पसार झाला. त्याचा शोध सुरू असताना पोलिसांना तो अशा काही अवस्थेत सापडला की त्यांनी सुद्धा डोक्याला हात लावलाय. लिव्ह इन पार्टनरची हत्या करणाऱ्या कोल्हापूरमधील तरुणाने टोकाचं पाऊल उचलल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सतीश यादव आणि समीक्षा उर्फ सानिका भरत नरसिंगे हे दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. मात्र त्यांच्यात वाद झाल्याने मंगळवारी सतीश यादव याने समीक्षाची छातीत चाकू भोसकून हत्या केली. यानंतर सतीश यादव हा फरार होता. गुरुवारी सकाळी सतीश त्याच्या मूळ गावी शेतात लटकलेल्या अवस्थेत आढळला. शाहूवाडी तालुक्यातील माळापुरे कातळापुडी येथे सतीशने टोकाचं पाऊल उचललं होतं. सतीश यादवचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयाकडे पाठवण्यात आलाय. नक्की काय आणि कसं घडलंय सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, तेवीस वर्षीय सानिकाचं दोन हजार एकोणावीस मध्ये लक्षतीर्थ वसाहतीतील एका तरुणाशी लग्न झालं होतं. मात्र सहा महिन्यातच सततच्या वादाला कंटाळून दोघांनी घटस्फोटाचा निर्णय घेतला आणि हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित होतं. याच काळात सानिकाने तिची मैत्रीण आयुषी सोबत इव्हेंट मॅनेजमेंटचा व्यवसाय सुरू केला होता. यातूनच तिची सतीशशी ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि मग दोघांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. लग्न, बारसे, जावळ यासह अनेक कार्यक्रमांचे आयोजन तिघांनी एकत्रितपणे घेतले होते. त्यासाठी लागणारे साहित्य खरेदी करून ते सरनोबतवाडीतील फ्लॅटवर आणले होते. त्यामुळे कसबा बावड्यातून सानिकाही आई व बहिणीपासून वेगळी सरनोबतवाडीत फ्लॅटवर राहू लागली. पण काही दिवसांपासून सतीश तिला लग्नाची मागणी घालत होता. सानिकाला त्याच्याशी लग्न करायचं नव्हतं, त्यामुळे दोघात सतत वाद होत होते. याच वादातून समीक्षाला फ्लॅट रिकामा करण्यास सुद्धा सांगण्यात आलं होतं. चार दिवसांपूर्वी त्यांनी फ्लॅट सोडला होता, पण त्यांचं साहित्य तिथंच होतं. घर मालकाने हे साहित्य घेऊन जाण्यासाठी सानिकाला फोन केला. यानंतर दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सानिका व आयुषी फ्लॅटवर गेले. यानंतर अवघ्या दहाच मिनिटात सतीश यादवही तिथे आला. यावेळी तिथे सतीश आणि सानिकाचा वाद झाला. त्यावेळी आयुषी साहित्य भरत होती. इतक्यात सतीशने स्वतः जवळील चाकू सानिकाच्या छातीत खुपसला. तिचा ओरडण्याचा आवाज ऐकून मैत्रीण आयुषी हॉलमध्ये पोहोचली. मात्र सतीश फ्लॅटला बाहेरून कडी लावून पळून गेला होता. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन सानिका जागीच कोसळली. फ्लॅटला बाहेरून कुलूप असल्यानं आयुषीनं आरडाओरडा सुरू केला. सानिका कोसळल्याने तिच्यावर उपचारासाठी आयुषीची धडपड सुरू झाली होती. तिने सानिकाच्या एका मित्राला फोनवरून माहिती दिली. तो तातडीनं फ्लॅटजवळ दाखल झाला. त्याने बाहेरून लावलेली कडी काढली व सानिकाला एका खासगी रुग्णालयात नेलं. प्रकृती चिंताजनक असल्याने तिला सीपीआर मध्ये आणण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. इकडे घटनेची माहिती मिळताच गांधीनगर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी गुन्हे शाखेसह पाच वेगवेगळी पथकं सतीशच्या मागावर पाठवली होती. सतीश याचे गावाकडील घर, सर्व मित्र, नातेवाईक आणि पै पाहुण्यांकडे त्याचा शोध घेतला. जिल्ह्यातील सर्व लॉजचीही तपासणी केली होती. अखेर गुरुवारी सकाळी सतीश त्याच्या मूळ गावी शेतात झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळला. शाहूवाडी तालुक्यातील माळापुरे कातळापुडी येथे सतीश यादवने टोकाचं पाऊल उचलून स्वतःला संपवून घेतलं होतं. सतीश यादवचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयाकडे पाठवण्यात आलाय. पण महाराष्ट्राला हादरवणारी ही काही पहिली घटना नाहीये मंडळी. गेल्या वर्षीही अशाच आशयाची घटना पुण्यात घडली होती. दिनेश ठोंबरे आणि जयश्री मोरे हे दोघं पाच वर्षापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. तीन वर्षापूर्वी त्यांच्या एका मुलाचा जन्मही झाला होता.
मात्र गेल्या काही काळात त्यांच्यात सतत वाद सुरू झाले. पैसे मागणे आणि चारित्र्यावर संशय व्यक्त केल्यामुळे हे वाद तीव्र झाले. चोवीस नोव्हेंबर रोजी पुण्यातील भूमकर चौकाजवळ त्यांचा गाडीत परत एकदा वाद झाला. रागाच्या भरात दिनेशने गाडीत असलेल्या हातोड्याने जयश्रीच्या डोक्यावर वार केला. गंभीर जखम झाल्यामुळे जयश्रीचा जागीच मृत्यू झाला होता. त्यानंतर दिनेशने मृतदेह खंबाटकी घाटात फेकून दिला आणि दुसऱ्या दिवशी जयश्री बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल केली. पोलिसांनी तपास केला असता त्यांना घाटात जयश्रीचा मृतदेह सापडला. दिनेशच्या खोटेपणाचा पर्दाफाश झाला. दिनेशचं आधीच एक लग्न झालेलं होतं आणि त्याला पहिल्या पत्नीपासून दोन मुलं होती. तसंच जयश्री सुद्धा सात वर्षांपूर्वी बोहल्यावर चढली होती. मात्र दिनेश त्याच्या पत्नीसोबतचा आणि जयश्रीचा तिच्या पतीसोबतचा संसार टिकला नाही. अशातच जयश्री आणि दिनेश एकमेकांच्या संपर्कात आले. दोघांची घट्ट मैत्री जमली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि कालांतराने दिनेश आणि जयश्री हे वाकड परिसरात लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. तीन वर्षांपूर्वी दोघांनी एका मुलालाही जन्म दिला. लिव्ह इनच्या नात्याला पाच वर्ष उलटत असताना दोघांमध्ये वारंवार खटके उडू लागले. जयश्री नेहमी दिनेशकडे पैशांची मागणी करायची. पैसे दिले नाही तर मी सोडून जाईन असा तगादा लावू लागली. त्यामुळे दिनेश चांगलाच संतापला होता. वारंवार होणाऱ्या या वादातून मुक्त व्हायचं त्यानं ठरवलं. अशातच चोवीस नोव्हेंबर रोजी भूमकर चौकाजवळील गाडीत दोघांमध्ये वाद झाले तेव्हा गाडीतील हातोडा घेऊन दिनेशने जयश्रीच्या डोक्यावर घाव घातला. मोठा रक्तस्राव होऊन पुढच्या काही क्षणातच तिचा जीव गेला. दिनेशच्या हातून खून झाला होता. मंडळी, या दोन्ही घटना बघता लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या जोडप्यांमध्ये निर्माण होणारे वाद कधी कधी किती टोकाला जाऊ शकतात याचं अत्यंत भयावह उदाहरण आहे. बाकी तुमचं या दोन्ही घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.